Hi नमस्कार मैत्रिणींनो, सध्याचं वाढतं प्रदूषण, आयुष्यातील ताणतणाव, आपली बदललेली लाईफस्टाईल आणि त्यामुळे मिळणारी अपुरी झोप, स्वतःकडे लक्ष न दिल्यामुळे वेळेआधी स्किन आहे ती निस्तेज दिसायला लागते, चेहऱ्यावरती डाग धब्बे येतात, डोळ्याखाली काळी वर्तुळे येतात.
आणि
आता जर तुम्ही वयाच्या विशी तिशीमध्ये असाल तर कोणत्या चुका व्हायला नकोत यासाठी व्हिडिओ बघा आणि चाळीशीमध्ये असाल तर झालेल्या चुका कशा सुधारायच्या यासाठी व्हिडिओ बघा. कारण चाळीशीमध्ये येईपर्यंत प्रॉब्लेम्स फेस केलेले असतात, त्यामुळे स्वतःकडे प्रचंड दुर्लक्ष झालेलं असतं, कारण तेवढा आपण स्वतःला वेळच दिलेला नसतो.
खूप सारे
आणि आता आपल्याला जाणवतं की आपण किती स्वतःकडे दुर्लक्ष केलंय आणि आता असं वाटतं की आता काय करायचं हे सगळं करून, पण अजूनही उशीर झालेला नाही. फक्त सुंदर दिसण्यासाठीच नव्हे तर फिट राहणं सुद्धा खूप गरजेचं आहे. खरं तर आपण स्वतःला ना रोज आरशात बघत असतो तरी सुद्धा आपल्यामध्ये होणारे छोटे छोटे बदल आपल्या लक्षात येत नाहीत. जसं की कधी केस पांढरे झाले, कधी पोट सुटलं, कधी एवढं वजन वाढलं, हे कसं आपल्या लक्षात येत नाही. अर्थात वय वाढेल तशा या सगळ्या गोष्टी होणारच, हे आपण ॲक्सेप्ट करायला पाहिजे, पण जे आपल्याकडे आहे ते तरी टिकवून ठेवायला पाहिजे. तर तिशी चाळीशी नंतर आपल्या शरीरामध्ये जे नॅचरल कोलॅजन तयार होतं ना तर ते कमी होतं, त्याच्यामुळे स्किनचा टाईटनेस असतो तो कमी होतो आणि त्यामुळे लवकर सुरकुत्या पडायला सुरुवात होते, किंवा हायलोरोनिक ॲसिड असतं ते कमी होतं, त्याच्यामुळे स्किन हायड्रेटेड राहत नाही. आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टी मिळवण्यासाठी आपल्याला वरून काहीतरी लावावं लागतं चेहऱ्याला किंवा पोटातून ह्या गोष्टी घ्याव्या लागतात.
तर आपण खूप
खूप वेळा ऐकतो की चाळीशी नंतर व्हिटॅमिन सी सिरम वापरा, त्याच्यामुळे आपला चेहरा fresh तजेलदार दिसतो, पण हे प्रॉडक्ट्स थोडेसे महाग असतात. पण आपल्याकडे नॅचरलच म्हणजे नेचरनेच आपल्याला इतक्या साऱ्या गोष्टी दिलेल्या आहेत. आता सध्या तर थंडीच्या दिवसांमध्ये संत्रे मुबलक प्रमाणात येतात, खूप स्वस्त मिळतात सध्या तरी. तर आपण हेच रोज एक संत्र खाल्लं ना तरी आपली व्हिटॅमिन सीची जी गरज आहे ना ती पुरेशी होते. त्याच्यानंतर बघा व्हिटॅमिन डी मिळवण्यासाठी सकाळचं जे कोवळं ऊन असतं ना त्याच्यामध्ये आपण एक पंधरा मिनिटं तरी उभं राहायला पाहिजे. चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण अजिबात पैसे खर्च न करता नॅचरल पद्धतीने आपली स्किन, आपली हेल्थ कशी चांगली ठेवता येईल ते बघूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा अजिबात पैसे खर्च न करता तुमची स्किन खूप ग्लोईंग, खूप fresh होणार आहे, ती म्हणजे pranayam करण्याने. खरं सांगते तुम्हाला जर fresh glowing skin पाहिजे असेल आणि शांत मन हवं असेल तर pranayam करणं मस्ट आहे. आणि यासाठी फक्त सकाळची दहा मिनिटं स्वतःला द्यायची आहेत आणि फक्त दोन प्रकार pranayamचे म्हणजे अनुलोम विलोम आणि कपालभाती हे दोन प्रकार जरी केले ना तरी खरोखर तुम्हाला त्याचे अगणित असे फायदे बघायला मिळतात. कारण pranayam केल्याने आपल्या शरीरातील ऑक्सिजन लेवल आहे ती वाढते आणि चेहरा, आपलं शरीर आहे ते आपोआप fresh होतं आणि एनर्जी लेवल सुद्धा वाढते. आता pranayam जर तुम्ही आधी केले नसतील, पहिल्यांदाच करणार असाल तर ते प्रॉपर आधी शिकून घ्या. मी सात ते आठ वर्षापूर्वी रामदेव बाबांचा yoga क्लास केलेला आणि त्याच्यानंतर श्री श्री रविशंकरजी यांचा सुद्धा yoga क्लास. जर yoga क्लास नसतील तर तुम्ही यूट्यूबवरती बघून सुद्धा प्रॉपर हे pranayam शिकू शकता.
केलेला.
म्हणजे खूप सारे असे चॅनल आहेत किंवा रामदेव बाबांचं सुद्धा यूट्यूब चॅनल आहे, तर त्याच्यावरती बघून सुद्धा तुम्ही शिकू शकता. pranayam करून झाल्यानंतर डोळे उघडायच्या आधी दोन्ही हात एकमेकावर घासायचे आणि ते आपल्या चेहऱ्याला किंवा डोळ्यांवरती अशी ती ऊर्जा आपण द्यायची आहे. दररोज अनुलोम विलोम आणि कपालभाती हे दोन pranayam केले तरी आपल्यासाठी ते खूप आहे.
आता असं म्हणू नका की आम्हाला वेळ नसतो, आवड असली की सवड होते. फक्त ही आवडच नाही तर ही गरज आहे. त्याच्यामुळे आपण सकाळची एक अर्धा तास तरी स्वतःसाठी काढायला पाहिजे. आपण पुढे फेस पॅक आणि फेशियल तर बघणार आहोत, पण पौष्टिक खाणं हे सुद्धा खूप गरजेचं आहे. कारण नुसतं बाहेरून लावून उपयोग नाही, तर पोटामध्ये सुद्धा पौष्टिक सगळं गेलं पाहिजे. त्यासाठी महागडी फळं आणायची गरज नाही, तर जी सीझनल असतात ना आपल्या इथं, तर पपई किती स्वस्त मिळते. तर पपईमध्ये तर किती व्हिटॅमिन असतात सांगा. Vitamin A, B, C, E, calcium, fibre, magnesium आणि अँटीऑक्सिडंट असतात, जे आपल्याला या वाढत्या वयामध्ये खूप गरजेचे आहेत. आणि पचनशक्ती कमी झालेली असते, त्यामुळे ॲसिडिटी आणि अपचन होते. तर त्यासाठी पपईमध्ये जे फायबर असतात ना, तर ते खूप उपयोगी असतात आणि पोट साफ असेल तर चेहरा चांगला दिसतो. ॲक्च्युली व्हिटॅमिन सी हे पाण्यात विरघळणारं व्हिटॅमिन आहे, त्याच्यामुळे आपलं शरीर आहे ना ते हे साठवून ठेवू शकत नाही. त्यामुळे रोजच्या रोज आपल्याला व्हिटॅमिन सीची आवश्यकता असते आणि म्हणूनच रोज आपण एक व्हिटॅमिन सी असणारं फळ खायला पाहिजे. चला तर आता हे खाण्याबरोबरच काय करायचं माहिती आहे का, त्यातले दोन चार तुकडे पपईचे ना चेहऱ्याला सुद्धा लावून टाकायचे. खरोखर अगदी इन्स्टंट असा ग्लो येतो, करून बघा. आणि अजून जर आपल्या चेहऱ्यावरचा टाईटनेस किंवा त्याच्यावरचा ब्राईटनेस वाढवायचा असेल ना, तर अगदी घरच्या घरी आपण पपईचं फेशियल सुद्धा करू शकतो. तर आपण पार्लरमध्ये तर बघतो की papaya facial किती महाग असतं, तर आपण घरच्या घरी नॅचरल पद्धतीनं सुद्धा ते करू शकतो. तर आता इथं बघा, जे पपईचे तुकडे होते ते मी असे मिक्सरमधून त्याची पेस्ट करून घेतली आहे. आता मी यापासून फेस स्क्रब आणि मसाज क्रीम बनवणार आहे की ज्यानं खरंच आपली त्वचा आहे ती एकदम सॉफ्ट आणि ग्लोईंग बनते. तर आता हे सगळं करण्यासाठी वेळ नाही असं म्हणू नका, कारण दुपारी जेवल्यानंतरचा जो थोडासा वेळ असतो ना आरामाचा, त्यातलाच थोडासा वेळ काढून आपण हे फेशियल करायचं आहे. तर आता जी मी पेस्ट केलेली पपईची, तर त्याच्यामध्ये बघा ही व्हिटॅमिन ईची कॅप्सूल आहे, जी अगदी इझिली कुठल्याही मेडिकलमध्ये मिळते, स्वस्त सुद्धा असते आणि अगदी एकच आपल्याला आता इथं लागणार आहे. तुम्हाला ही जर वापरायची नसेल तर तुम्ही ही न टाकता सुद्धा मसाज क्रीम करू शकता, किंवा जे स्क्रब बनवायचं ना त्याच्यामध्ये मी थोडंसं कॉफी पावडर आहे ती टाकणार आहे. आता ह्याची तयारी आधीच करून घ्यायची, म्हणजे मग ऐन वेळेला आपल्याला एकदा स्क्रब करून मग परत ती क्रीम शोधण्यासाठी जावं लागणार नाही. आता इथं मी दोन भाग केलेले आहेत, एकामध्ये मी स्क्रब बनवणार आहे, एकामध्ये मसाज क्रीम बनवणार आहे. तर स्क्रब करण्यासाठी दोन रुपयाचं हे जे कॉफी पावडरचं सॅचेट आहे ते टाकणार आहे. कॉफीमध्ये अँटीऑक्सिडंट असतात आणि त्याच्यामुळे आपला चेहरा आहे त्याच्यावरचे डाग वगैरे दूर व्हायला किंवा डार्क सर्कल असतात ना तर ते दूर व्हायला मदत होते. आता हे टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ती बाजूला ठेवून आता आपण मसाज क्रीम बनवायची आहे. मसाज क्रीम बनवण्यासाठी जी व्हिटॅमिन ईची कॅप्सूल आहे ना, तर ती मी ही दुसरी जी पेस्ट ठेवलेली आहे पपईची त्याच्यामध्ये ती मिक्स करणार आहे. तुम्हाला नसेल टाकायची तर नका टाकू, त्याच्याऐवजी तुम्ही ॲलोव्हेरा जेलसुद्धा वापरू शकता किंवा ग्लिसरीनसुद्धा वापरू शकता. आता कुणाला वाटेल कशाला हे सगळं करत बसायचं, पण बघा सध्या सण समारंभांचे दिवस आलेले आहेत आणि प्रत्येकीला मनातून वाटतं आपण छान दिसावं
आणि वयापेक्षा लहान दिसतेस अशी कॉम्प्लिमेंट ऐकायला कुणाला नाही आवडत.
पार्लरमध्ये जाऊन सुद्धा आपण हे सगळं करू शकतो, पण स्वतः घरी करण्यातला जो एक आनंद आहे ना तो वेगळाच आहे. आणि त्याशिवाय ना काही काही गोष्टींची आपल्याला ॲलर्जी असते. तर मी सुद्धा गेल्या कित्येक वर्षात बाहेर पार्लरमध्ये जाऊन फेशियल केलेलं नाही. त्याचं कारण म्हणजे काही प्रोडक्ट्स आहेत ना ते मला सूट होत नाहीत.
याचा अर्थ पार्लरला जायचं नाही किंवा बाहेरचे प्रॉडक्ट वापरायचे नाहीत असं नाही, तर नॅचरल आणि बाहेरचे प्रॉडक्ट दोन्हींचा आपल्याला बॅलन्स करता आला पाहिजे. तर या कॉफी आणि पपयाच्या मिक्सचरमध्ये मी आता थोडं तांदळाचं पीठ टाकले स्क्रब करण्यासाठी.
तर स्क्रब करायच्या आधी आपला चेहरा आहे तो व्यवस्थित क्लीन करायचा. तुम्ही घरातलं जे दूध असतं ना, कच्चं दूध, त्याने सुद्धा चेहरा क्लीन करू शकता. मी Cetaphilनं चेहरा वॉश केलेला आहे. तर चेहरा ओला असताना स्क्रब करायचा आहे, कोरड्या चेहऱ्यावरती स्क्रब करायला जायचं नाही.
तर
मला ना पहिल्यापासूनच या गोष्टी करायची आवड आहे आणि माझ्या स्किनची तर काळजी मी अगदी कॉलेजपासूनच घेत आलेली आहे. म्हणजे कसं कुणास ठाऊक, पण मला तेव्हा समजत होतं की आपल्या स्किनची आपण व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. म्हणजे moisturizer, बाकीचं काही नाही, पण व्यवस्थित मी moisturizer लावायची, कारण पहिल्यापासून माझी स्किन आहे ती खूप ड्राय आहे. तेव्हा एवढं काही नॉलेज नव्हतं, पण पॉन्ड्सचं moisturizer आणि पियर्सचा साबण यायचा तर तो यूज करायचे, कारण त्यामुळे आपल्या स्किनचा पी एच बॅलन्स राहतो एवढं समजत होतं.
पण
तर ना कसं कुणास ठाऊक, पण माझं पण स्वतःकडे दुर्लक्ष झालं आणि त्यामुळे मला सुद्धा खूप प्रॉब्लेम फेस करायला लागले. म्हणजे मी आधी खूप काळजी घेतलेली, पण मधले काही जी वर्ष होती ना ती मी स्वतःकडे अजिबात लक्ष दिलं नव्हतं. म्हणजे खरं तर ना आपोआपच आपलं स्वतःकडे दुर्लक्ष होतं, पण जेव्हा आपल्या लक्षात येतं ना तेव्हा आपण खडबडून जागे होतो. पण ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे. स्क्रब केल्यानंतर पाण्याने चेहरा धुवून यायचं. तर बघा आत्ताच किती fresh वाटतंय. आणि त्याच्यानंतर आता ही जी मसाज क्रीम आपण तयार केली आहे ती लावायची. तर आधी मी सगळी चेहऱ्याला लावून घेते, कारण की कॅमेरा पण बंद करायला लागतोय, त्याच्यामुळे पुन्हा हात धुवायला लागतोय. तर आता हे मसाज करताना ना एक टेक्निक आहे, तर त्या पद्धतीनेच आपण मसाज करायचा आहे. म्हणजे ना नेहमी खालून वरच्या साईडला असं आपण चेहऱ्याला मसाज करायचा आहे, खाली ओढायचं नाही, वरच्या बाजूला आपण मसाज करायचा, खालून वरती न्यायचं किंवा सर्क्युलर मोशनमध्ये मसाज करायचा. त्याने आपली जी स्किन आहे ना ती टाईट राहते आणि मसाज केल्यामुळे चेहऱ्यावरील रक्ताभिसरण सुधारतं आणि त्यामुळे चेहरा एकदम ग्लोईंग दिसतो. तर दहा ते पंधरा मिनिटं आपण असा मसाज करायचा आहे. तर या प्रकारे आपण चेहऱ्याला मसाज करायचा. तर आता वेळ पण आहे, गरज पण आहे आणि हे सगळं फ्री आहे, तर करायला काय हरकत नाही, नाही का. त्याच्यानंतर आपण गळ्याच्या इथं सुद्धा व्यवस्थित मसाज करायचा आहे, तो सुद्धा वरच्या बाजूला असा करायचा आहे. त्याच्यानंतर डोळ्याच्या बाजूला सुद्धा रेग सर्क्युलर असं आपण जे रिंग फिंगर असते आपली त्याने मसाज करायचा आहे, अगदी हलक्या हाताने करायचं. त्यामुळे डोळ्याच्या खालची जी काळी वर्तुळ असतात ना तर ती सुद्धा दूर व्हायला मदत होते. तर आता तुम्ही बघू शकताय की किती छान fresh असा चेहरा वाटतोय. जरा आयब्रोजकडे माझ्या दुर्लक्ष करा, कारण वाढलेले आता थंडीच्या दिवसातून आयब्रोज करणं म्हणजे खूप महाकठीण टास्क आहे, कारण माझ्या आयब्रोज ना जरी अशा दाट असल्या तरी खूप वाढतात आणि खूप दुखतात ते करताना.
आले आहेत.
त्याच्यानंतर मी जे स्प्रे केलं ना तर ते रोज वॉटर होतं, घरी मी बनवलेलं, त्याचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल. जर टोनर म्हणून आपण ते वापरलं तर चेहऱ्याला एकदम फ्रेशनेस वाटतो. चला तर आता आपण अजून काही फेस ऑइल वगैरे बघणार आहोत की ज्यामुळे आपली स्किन आहे ना ती सॉफ्ट व्हायला मदत होते. म्हणजे माझी ड्राय स्किन आहे त्याच्यामुळे मला माहिती आहे की ड्राय स्किनवाल्यांचे काय प्रॉब्लेम असतात. हे जे तेल आहे ना ते व्हर्जिन कोकोनट ऑइल आहे, ते बघा थंडीमुळे असं गोठलेलं, तर मी थोड्याशा कोमट पाण्यात ते टाकलेलं.
तर ते तर जर तुम्हाला खूपच ड्रायनेस वाटत असेल तर आंघोळीचं जे पाणी असतं ते कोमट घ्यायचं, खूप कडक घ्यायचं नाही. त्याच्यामध्ये हे तीन चार थेंब आहे ना तेल टाकायचं आणि त्याने आंघोळ करायची, स्किन आहे ना ती सॉफ्ट होते. त्याच्यानंतर चाळीशी नंतर आपले केस आहेत ना तर ते खूप फ्रीजी होतात बघा, ड्राय होतात, त्यामुळं फ्रीजीनेस येतो. माझे केस तर खरंच आधी खूप सॉफ्ट वगैरे होते, पण नंतर ना काही काही हेल्थ प्रॉब्लेम वगैरे होतात, तर त्याच्यामुळे केस आहेत ते फ्रीजी होतात. तर त्यासाठी मी हा लॉरियलचा शॅम्पू वापरत आहे.
तर जेव्हा खूप थंडी पडते ना तेव्हा ड्राय स्किनचे खूप प्रॉब्लेम होतात, म्हणजे त्वचेवरती असा खरखरीतपणा जाणवतो किंवा त्वचा ओढल्यासारखी वाटते. तर त्याला आपण moisturizer तर लावू शकतो, पण जर ती आपल्याला व्यवस्थित सॉफ्ट हवी असेल तर आपण रात्री झोपताना फेस ऑइल लावायचं आहे.
ना.
फेस ऑइलचे भरपूर प्रकार आहेत, पण मला तरी बदाम तेल आवडतं चेहऱ्याला लावण्यासाठी. आता कुणाला वाटू शकतं की आपण काय सेलिब्रिटी आहोत का हे सगळं करायला, पण आपण गृहिणी आहोत आणि घरच्या जबाबदाऱ्यांबरोबरच आपण स्वतःची सुद्धा काळजी घ्यायला हवी, कारण नंतर मी माझ्या स्वतःसाठी आयुष्यात काहीच केलं नाही असा रिग्रेट करून काय उपयोग नाही. पण या सगळ्या गोष्टींचा अट्टहास करायचा नाही आहे, तर आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढंच करायचं आहे. तर हे badam oil आहे, हे मी ड्राय स्किनसाठी सांगितले. ऑइली स्किन असल्याने कुठलंही तेल चेहऱ्याला लावू नये. आता इथं मी हमदर्दचं जे रोगन बदाम शिरीन ऑइल असतं ना बदामाचं, तर ते लावलेलं आहे. त्याबरोबर आठवड्यातनं एक दोन वेळा तरी आपल्या हाताला पायाला आपण तेलाने मसाज करायला पाहिजे, कारण चाळीस नंतर आहे ना आपल्या शरीरातील वात वाढतो आणि तेलाने मसाज केल्यामुळे हा जो वात आहे तो कमी व्हायला मदत होते. असं म्हणतात की बायकांचं वय कधी विचारू नये, पण मला अजिबात असं सांगायला काही वाटत नाही की मी फॉर्टी प्लस आहे. आणि इथंपर्यंत येताना माझा जे काही अनुभव आले तेच मी तुमच्याशी शेअर करत असते. आणि या सगळ्या गोष्टींपेक्षा एक महत्त्वाची गोष्ट आहे जी तुम्हाला सौंदर्य बहाल करते, ते म्हणजे तुमचा स्माइलिंग फेस. हसणारा चेहरा हा जगातला सगळ्यात सुंदर चेहरा असतो असं म्हणतात.
आणि जेव्हा आपण स्वतःविषयी इतरांविषयी सुद्धा चांगला विचार करतो ना, तेव्हा ते जे विचारांचं प्रतिबिंब आहे ते आपल्या चेहऱ्यावरती दिसतं आणि त्यामुळं चेहरा आपोआपच सुंदर दिसतो.
तर मैत्रिणींनो, या प्रकारे आपण इतरांबरोबरच स्वतःची सुद्धा काळजी घ्यायला पाहिजे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि तर जाता जाता व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह.